नमस्कार, माय पी सी एम सीमध्ये आपलं स्वागत. मी विवेक इनामदार. होय मी रिंगणात या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक आठमधील अपक्ष उमेदवार गिरीश वाघमारे हे आज स्टुडिओमध्ये आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. नमस्कार गिरीशजी.
नमस्ते.
तुमचं जीवनाचा प्रवास आहे तो खूप खडतर काळ तुम्ही पाहिलेला आहे आणि तिथून आज या नगरसेवक पदाच्या शर्यतीमध्ये तुम्ही भाग घेतलेला आहे. तर काय सांगाल तुम्ही त्या जुन्या आठवणींबद्दल?
सगळ्यात अगोदर आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये कसं आलो?
हं.
एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकामध्ये आमचे आजोबा, आमचे वडील आणि आमचे चुलते आत्या या शहरात नोकरीच्या निमित्ताने आले. माझं मूळ गाव कराड. कराड या ठिकाणी जगप्रसिद्ध ओगले ग्लास हा काच कारखाना होता आणि त्याची एक शाखा आपल्या पिंपरी चिंचवडला आली आणि मग आमचे त्या ठिकाणचे काही कामगार, आमचे चुलते, आमचे आजोबा हे सर्वजण इकडं स्थायिक झाले आणि एकोणीसशे साठच्या दशकात आमचे आजोबा वडील इथं स्थायिक झाल्यामुळे माझा जन्म या शहरातला आहे, एकोणीसशे पंच्याऐंशी सालचा पिंपरीमधला.
बरं. अच्छा.
आणि त्यानंतर मी एकोणीसशे ब्याण्णवला इंद्रायणीनगर ज्या प्रभागातून आत्ता मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे त्या प्रभागामध्ये एकोणीसशे ब्याण्णवला आम्ही राहायला आलो.
हं. ओके.
आणि त्याच प्रभागातून माझी शाळाही त्या ठिकाणी झाली, प्राथमिक, माध्यमिक, कॉलेजही माझं त्या ठिकाणी झालं, ज्युनियर कॉलेज. आणि असा माझा हा प्रवास आहे.
शाळेत असताना आपण वृत्तपत्र टाकण्याचं काम वगैरे करत होतात?
हो, खरं आहे. अकरावीमध्ये असताना मी जवळजवळ अकरावी ते ग्रॅज्युएशनपर्यंत याच इंद्रायणीनगर भागामध्ये घरोघरी सकाळी पहाटे जाऊन वर्तमानपत्र टाकायचो. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये माझी वे एक वेगळी अशी ओळख की गिरीश पेपर टाकणारा गिरीश, असे सगळेजण ओळखायचे.
अच्छा.
आणि पाच सहा वर्षे सलग ऊन वारा पाऊस जी काही सुट्टी असेल वर्षातून एक दोन तो वगळता मी नित्यनियमाने माझी लोकं वाट पाहत असायचे की गिरीश कधी येणार आहे, गिरीश आला तर आपल्याला पेपर वाचायला मिळणार आहे.
हं.
आणि त्या माध्यमातून माझे लोकांशी संपर्क झाले.
अ, तुम्हाला समाजकार्याची आवड कशी निर्माण झाली?
समाजकारणाची आवड माझे वडील हे के एस बी पंप्स कंपनीमध्ये कामाला होते. शहरात पिंपरीमध्ये राहिला असल्यामुळे पिंपरी चौकातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे एक प्रेरणादायी, त्या ठिकाणी माझे वडील चुलते हे संध्याकाळी दिवसातून येता जाता ज्यावेळी वेळ असेल त्यावेळी ते बसायचे आणि मग त्या ठिकाणी चळवळीच्या गप्पा गोष्टी व्हायच्या. त्याच्यामध्ये अग्रगणी असं एक नाव चळवळीतलं की माझे जे गुरु आहेत मार्गदर्शक मानव कांबळे साहेब यांचा आणि आमच्या परिवाराचा एक घनिष्ठ संबंध. ते सुद्धा एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकामध्ये त्यांचे वडील आमचे आजोबा वगैरे सोबत आलेले होते आणि ते नाव आमच्या घरामध्ये कायम घेतलं जायचं की जनचळवळीतलं समाज कार्यातलं एक नाव शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करणारे हे व्यक्तिमत्व व त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी या समाजकार्यामध्ये आलो.
याच्यामध्ये तुम्ही कुणाला आदर्श मानला की यांच्यामुळे तुम्हाला ही प्रेरणा झाली की आपण याच्यात, आता तुम्ही गुरु म्हणून मानव कांबळे यांचं नाव घेतलंच, असं आणखीन कुणाकुणापासून तुम्हाला या समाजकार्यामध्ये प्रेरणा मिळाली?
नाही, समाजकारणामध्ये माझ्या वडिलांपासून मला प्रेरणा मिळाली.
हं.
त्याच्यानंतर दुसरं नाव तर मानवजी कांबळे यांचं.
अच्छा. अ, त्यानंतर मग तुम्ही अनेक राजकीय नेत्यांकडे स्वीय सहाय्यक म्हणजे पी ए म्हणून काम केलं आणि त्यातूनही तुम्हाला खूप शिकायला मिळालं असेल की कामं कशी होतात, कशी करून घ्यायची. तर तो अनुभव कसा होता तुमचा आणि कुणाकुणाकडे तुम्ही कुणासोबत काम केलं?
महाविद्यालयीन जीवनामध्ये असतानाच दोन हजार चार सालचं ते साल होतं आणि हवेली विधानसभा मतदारसंघ होता आणि त्या विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार विलासराव लांडे हे त्या निवडणुकीत उभे होते आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून मी त्यांचा पोलिंग एजंट पासून मी माझी सुरुवात केली आणि त्यानंतर मग मी दोन हजार बाराच्या निवडणुकीच्या माध्यमातून
तेव्हा मतदारसंघ मला वाटतं भोसरी झाला होता.
नाही, तो शेवटचा हवेली होता.
हवेली, ओके.
हां, आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदाला भोसरी झाला.
त्या निवडणुकीत. हां.
तर त्या निवडणुकीच्या माध्यमातून मी त्यांचा पोलिंग एजंट इथून मी सुरुवात केली.
अच्छा.
ते दोन हजार बाराच्या महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये माजी नगरसेवक संजयजी वाबळे यांचा मी पी ए, एक जनसंपर्क कार्यालय प्रतिनिधी, तिथून ते आजपर्यंत मी त्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कात आहे या प्रभाग क्रमांक आठमध्ये.
हं.
त्यानंतर मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मावळ लोकसभेमध्ये त्यावेळचे उमेदवार आपले संजोगजी वाघेरे यांचा मी स्वीय सहाय्यक, त्यांचा मध्यवर्ती कार्यालयातील प्रमुख या नात्याने ते लगेच होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी भोसरी विधानसभेचे आपले त्यावेळचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार अजितभाऊ गव्हाणे यांचा स्वीय सहाय्यक ते त्यांची निवडणूक प्रक्रिया हाताळणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता.
म्हणजे तुम्हाला बॅक ऑफिस हाताळण्याचा अत्यंत चांगला अनुभव आहे.
अगदी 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 प्रशासन, बॅक ऑफिस.
आणि त्या हां, त्याच्यामुळे तुम्हाला हे काम फारसं अवघड वाटत नाही आहे. पण तुम्हाला हे काम करताना असा काय अनुभव आला की ज्याच्यातून आपणही नगरसेवक व्हावं अशी इच्छा निर्माण झाली?
आपणही नगरसेवक व्हावं याच्यामागचं मुख्य कारण असं की आमचा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक आठ, याला ज्यावेळी बालाजीनगर भाग जोडला जातो त्यावेळी हा प्रभाग प्रभागामध्ये अनुसूचित जातीसाठी आरक्षित जागा असते. दोन हजार बाराला ती नव्हती, सतराला होती. परंतु मी विचार केला की आपण समाजाच्या जवळ जातोय, लोकांच्या संपर्कात आहे, मग आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानातून आरक्षणाचा हक्क आणि अधिकार दिला आहे, मग आपल्या प्रवर्गासाठी जर आरक्षित जागा आहेत तर आपण जर या रिंगणामध्ये नाही उतरलो तर मग भविष्यामध्ये जर त्या प्रभागाला आरक्षित जागा राहिली नाही तर आपण सर्वसाधारण खुल्या गटातून निव निवडणूक निवडणूक लढवण्याचा काही गरज नाही. तर आपण आपल्या हक्काच्या जागेवरती आपण कोणावरही अतिक्रमण करत नाही ना, आपण ओबीसी प्रवर्गात ना आपण महिला किंवा आपण सर्वसाधारण, आपण फक्त आपल्या ज्या अनुसूचित जातीसाठी जी जागा आहे त्याच्यावरती आपण आपला क्लेम ठेवतोय. त्याच्यासाठी मी निवडणूक लढण्याचा निर्धार केला.
आपण निवडणूक लढवायचं ठरवलं आणि तेव्हापासून प्रभागामध्ये काम करायला सुरुवात केलीत, म्हणजे अगदी मला वाटतं अनेक काही वर्षांपासून ती तयारी चालू आहे तुमची, तर ती कशा पद्धतीने तुम्ही तयारी करत आलात?
खऱ्या अर्थाने सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येण्याच्या अगोदर, आरक्षण सोडत होण्याच्या अगोदर आपल्याला माहिती नव्हतं त्यावेळी की आपल्याला फक्त एवढं माहिती होती की आपल्या प्रभागात अनुसूचित जातीची एक जागा आहे, परंतु त्याचं आरक्षण ती महिलासाठी आहे का सर्वसाधारण आहे ह्याची काही कल्पना नसताना मी सात आठ महिन्यापासूनच सुरुवात केली आणि मी ठरवलं होतं की यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला या निवडणुकीला सामोरे जायचं आहे.
आता आपण प्रभागाविषयी बोलूयात की तुम्ही अनेक वर्ष आता प्रभागाचा बारकाईने अभ्यास केला असेल की ज्या पिचवर खेळायचं त्या पिचचा फलंदाजाला आधी अंदाज असतो की कुठून ब ब बॉल बाउन्स होणार आहे, कुठून खाली राहणार आहे. तर नक्की काय प्रभागामध्ये प्रश्न तुम्हाला वाटतात की जे तुम्हाला आता फेस करायचे पुढे?
आता आमच्या प्रभागामध्ये कसं आहे, कॉस्मोपॉलिटन असा प्रभाग आहे की या प्रभागामध्ये भारत देशाच्या विविध राज्यातील प्रत्येक भागातून आलेला उद्योग, व्यवसाय, नोकरी, कामाच्या, शिक्षणाच्या निमित्त आलेले लोक राहतात. त्याच्यामध्ये सर्वाधिक माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे की त्या भागामध्ये आपला स्लम एरिया आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने बालाजीनगरसारखा भाग आहे, खंडेवस्तीसारखा भाग आहे आणि नागरी वस्तीचा गवळी माता गणेशनगरसारखा भाग आहे. तर या भागामध्ये जास्तीत जास्त आमचे समाज बांधव राहतात जे बहुजन समाजातून येतात आणि या समाजाच्या मूलभूत ज्या गरजा आहेत, ह्यांच्या अन्न वस्त्र निवारा तर ह्या गरजा आहेत, परंतु त्याही पलीकडे दैनंदिन जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात. त्यांना साधा आधार कार्ड, पॅन कार्ड काढायचं जरी असेल तरी कागदपत्र काय लागतात ते माहीत नसतात.
बरोबर.
त्यांच्या मुलांचे शिक्षणासाठी लागणारा उत्पन्नाचा दाखला असेल, जातीचा दाखला असेल किंवा कुणाच्या घरामध्ये मयत झाली तर त्याच्यासाठी काय तजवीज करावी लागते, कागदपत्राची पूर्तता, ह्या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहिलेल्या आहेत. त्यांचे प्रामुख्याने जे प्रश्न आहेत, ड्रेनेज, पाणी, वीज, हे तर महापालिकेच्या माध्यमातून आपण सोडवतोच, परंतु त्याच्यासाठी त्यांना हक्काचा माणूस अप्रोच म्हणून जर कुणी असेल तर त्याच्यासाठी आपल्या समाजातील जर प्रतिनिधी असेल, आपला बांधव असेल, आपला मुलगा असेल तर ते अधिक हक्काने सांगतात. आणि त्यांची जी हाक आहे ती मी ऐकली गेले पंधरा वर्षापासून. त्यांच्या अंतःकरणातून आवाज यायचा की आपला गिरीश आहे, संधी जरी मला मिळाली तरी त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला. त्याच्यामुळे मी हे जे प्रश्न आहेत त्यांचे झोपडपट्टी भागातील, आज शहरामध्ये आपण पाहतोय एस आर एचा प्रोजेक्ट आहे, ह्या एस आर एच्या प्रोजेक्टमध्ये या स्थानिकांना विचारात आणि विश्वासात घेऊन त्यांना शासन नियमाच्या पलीकडे जाऊन पाचशे स्क्वेअर फूटचं घर कसं मिळेल आणि त्यांचं आहे त्या जागेवरती पुनर्वसन कसं होईल याची दक्षता येणाऱ्या काळामध्ये मी नक्की या बांधवांसाठी घेणार आहे. राहिला प्रश्न दुसरा अर्बन भागामध्ये, याही भागातून विविध राज्यातून आलेले लोक आहेत, नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, यांना देखील जे सुशिक्षित विद्यार्थी आहेत, जे सुशिक्षित म्हणून आपण ओळखलं जातो महाविद्यालय विद्यार्थी, यांना स्पर्धा परीक्षेसाठी M P S C, U P S C इतर जी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात याच्यासाठी एक प्रशिक्षण केंद्र महापालिकेचं आपल्या भागात का नसावं?
या प्रभागातील जो बुद्धिजीवी वर्ग आहे त्यांना एक मध्यवर्ती ग्रंथालय का नसावं? या प्रभागातील मुलं मुली असतील, संगीत रसिक प्रेक्षक असतील, यांच्यासाठी एक संगीत स्कूल का नसावं, म्युझिक स्कूल का नसावं? त्याचबरोबर या भागामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी त्यांना विरंगुळा म्हणून हक्काचं स्थान असेल, परंतु त्या ठिकाणी त्यांचं मनोरंजन आणि त्यांचं प्रबोधन यासाठी त्यांना एक वाचनालय असावं. अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यासाठी मला या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सामोरं जाताना हे मुद्दे मला प्रामुख्याने त्याच्यावरती हायलाईट करायचे.
निवडणूक म्हटलं, सत्ता म्हटलं की राजकीय पक्ष येतात. तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाकडे गेला होतात का आणि त्यांनी काय प्रतिक्रिया होती त्यांची तुमच्या उमेदवारीबाबत?
मी कुठल्या राजकीय पक्षाकडे गेलो नाही, परंतु प्रस्थापित आणि जे चळवळीतले पक्ष आहेत या सगळ्या पक्षांकडून मला तिकीट घेण्यासाठी ऑफर दिली होती, परंतु माझ्या सद्विवेक बुद्धीला जे पटलं त्याच्यातून मी कुठल्याही पक्षाचं तिकीट न घेताना अगदी सहज मिळत होतं, मी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय केला.
हा निर्णय हा जाणीवपूर्वक आहे,
हा जाणीवपूर्वक हेतू परस्पर आणि त्याचे परिणाम काय असतील हे सगळं विचारात घेऊन मी तो निर्णय घेतला.
कारण राजकीय पक्ष असला की त्या पक्षाची मतं आणि त्याच्या पुढे तुम्हाला जायचं असतं, म्हणजे विजय सोपा होतो. पण आता अपक्ष म्हटलं की शून्य मतापासून सुरुवात करावी लागते.
नाही, पक्ष म्हटलं की लोक त्या पक्षाला बघून मतदान करतात, परंतु मी अपक्ष आहे, माझा पक्ष नाही आहे कोणता, त्यामुळे व्यक्ती गिरीश बघून जे मतदान होणार आहे ते मला फार महत्त्वाचं वाटतं.
हो. हो.
त्याच्यामध्ये काय मतदान माझ्या पारड्यात टाकतील मतदाराच्या ते महत्त्वाचं नाही, परंतु मला स्वीकारतील अपक्ष म्हणून ते फार महत्त्वाचं आहे.
आता पुढचा प्रश्न येतो, तुम्ही निवडून आल्यानंतर प्रभागासाठी काय करणार? म्हणजे तुम्ही एक विजन निश्चित केलं असेल, स्वप्न पाहिलं असेल की या गोष्टी झाल्या पाहिजेत, तर ते सांगा.
सगळ्यात पहिल्यांदा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण फक्त स्मार्ट सिटी म्हणतो कागदावरची, परंतु खऱ्या अर्थाने स्मार्ट सिटी करत असताना शहर जर स्मार्ट करायचं असेल तर त्याच्यासाठी जे महापालिकेचे बत्तीस प्रभाग आहेत त्या बत्तीस प्रभागातला प्रत्येक प्रभाग जर स्मार्ट झाला तर हे शहर स्मार्ट होणार आहे. त्यामुळे माझ्या शहरातला हा प्रभाग क्रमांक आठ आहे, जिथली जनता मायबाप मला निवडून देईल, त्यांच्या विश्वासाच्या बळावरती मी माझा प्रभाग क्रमांक आठ सगळ्यात अगोदर स्मार्ट करणार आहे. साठ म्हणजे कसं आहे तर सुंदर असं नाही की सगळीकडे गार्डन क्रीडांगणे असं नाही, तर माझ्या प्रभागातील ज्या काही मूलभूत सोयी सुविधा आहेत त्या महापालिका त्यांना मा आपले जे लोक आहेत, मतदार आहेत, नागरिक आहेत, ते टॅक्स रूपी त्यांना देत असतं महापालिकेच्या तिजोरीत, परंतु ह्या सुविधा मिळण्यासाठी त्यांच्यावरती कुणीतरी एक कंट्रोलर पाहिजे.
तो कंट्रोलर म्हणून मी त्याच्यावरती लक्ष ठेवणार. मग आपल्या शहरामध्ये, आपल्या प्रभागामधील जे काही रस्ते असतील, त्यानंतर शहरातील गार्डन म्हणजे वार्डातली गार्डन असतील, क्रीडांगणे असतील, विरंगुळा केंद्र असतील, त्याचबरोबर सी सी टी व्ही यंत्रणा असेल, त्यानंतर जे काही भूखंड आहे त्याच्यावरती आरक्षण टाकलेलं आहे महापालिकेने. एक आरक्षण असं आहे आमच्या प्रभागामध्ये गेल्या वीस वर्षापासून की मनपा हॉस्पिटल ओ पी डी, परंतु तेही आज अद्याप पूर्ण झाले नाही. जलतरण तलावासारखा विषय होता, तोही मार्गी लागला नाही. त्याचबरोबर आमच्या प्रभागामध्ये भोसरी मध्यवर्ती सुविधा केंद्र आहे, तत्कालीन पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचं ते होतं, आता ते पी एम आर डीकडे विलीन झालेले. त्या ठिकाणी विविध प्रकारचे नागरिक लोकांसाठीचे आरक्षण आहे. त्याच्यामध्ये मग सेंट्रल लायब्ररी आहे, त्यानंतर कल्चरल सेंटर आहे, जलतरण तलाव आहे, त्याचबरोबर शासकीय कार्यालय आहेत, त्याचबरोबर हॉटेल्स, व्यावसायिक, पेट्रोल पंप, त्याच्यातील फक्त मोजकी police station, sub station, M S C बीचं असे आरक्षण विकसित झालेत. तर ह्या आरक्षणाचा विकास करण्यासाठी पुन्हा आपल्याला शासन दरबारी जर मी लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवक असेल तर महापालिकेच्याही सभागृहात आवाज उठवेल आणि त्या माध्यमातून मी पी एम आर डी असेल आणि महाराष्ट्र शासन असेल यांच्याशी समन्वय साधून तिथल्या स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन जर माझ्या प्रभागामध्ये ही जर आरक्षण विकसित झाले तर जेणेकरून जी आपली स्मार्ट जी संकल्पना आहे ती स्मार्ट संकल्पना प्रत्यक्षात उतरेल.
आता प्रत्यक्ष जी राजकीय निव लढत आहे, तुमच्या विरोधात अत्यंत प्रबळ असे उमेदवार आहेत की जे स्थायी समिती अध्यक्ष पण होते, ते सगळ्या लढतीकडे कसे पाहताय तुम्ही?
नाही, आता मी माझ्यासमोर कोण आहे हे न पाहता मी कुठल्याही पक्षाचा नाही, मी अपक्ष आहे. मी आता फक्त ज्या पद्धतीने अर्जुनाला त्याचा लक्ष दिसत होतं माशाचा डोळा, त्याच पद्धतीने माझं लक्ष काय आहे की मला विजयी व्हायचं आहे. मी दुसऱ्या विथ रिस्पेक्ट सगळ्यांकडे पाहतो.
तर हे होते प्रभाग क्रमांक आठमधील अपक्ष उमेदवार गिरीश वाघमारे. एक तरुण चेहरा अत्यंत खडतर परिस्थितीतून सामना करत, पुरोगामी विचारांची कास धरून अनेक चळवळींमध्ये सहभागी होत, अनेक राजकीय नेत्यांबरोबर काम करत, त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करत, प्रशासकीय कामकाजाचाही अनुभव असलेला हा तरुण आता अपक्ष म्हणून मतदारांच्या दारात मतांसाठी उभा आहे. आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. गिरीशजी, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद आपलेसुद्धा.